नमस्ते, हे दगड वेचणी मशीन आहे. संजय कोलावले आजनाळे यांच्या शेतामध्ये चालू आहे. अशा प्रकारे दगड वेचणी चालू आहे. त्यांचं अशा प्रकारचं क्षेत्र आहे, आपण पाहू शकता. दगड भरपूर आहेत. ही कामापूर्वीची परिस्थिती आहे. ज्या क्षेत्रात दगड वेचणी झालेली आहे ते अशा प्रकारे क्षेत्र तयार होत आहे. दगड वेचल्यानंतर अ, दगड ओतण्यासाठी सिस्टीम डम्पिंगमध्ये टाकण्यात येत आहेत मशीनच्या साहाय्याने. अशा प्रकारे डम्पिंगमध्ये दगड काढलेले बाहेर काढू शकतो आपण. आजनाळे येथील संजय कोलावले यांच्या क्षेत्रामध्ये मशीन.